हे जरी नाही काल तरी दुसरं येईल, हे जरी नाही काल. टाई टाई सर्वांनी. हा सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल. टाई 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 सर्वांची सर्वांची. नाथ बाबा वर्णन करतात, आतापर्यंत जे आयुष्य गेलं ते गेलं, पण आता उरलेलं आयुष्य भगवंताच्या चरणावर समर्पित करायचं. अरे ज्या आई वडिलांवर आपलं नितांत प्रेम आहे ते आई वडील सुद्धा आपल्याला मृत्यूच्या दारातून, काळाच्या तावडीतून सोडू शकत नाही. काळाची हे उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बापा. म्हणून सावध व्हा. नाही सावध झाले, नाही ऐकलं तर आमचं काही जाणार नाही, पण एक दिवस तुम्हाला काळाच्या तावडीत जावंच लागेल. हा, आणि पुढे काय होईल? एक जनार्दनी आमुच्या काय बाजाईल, एक जनार्दनी आमुच्या काय बाजाईल. पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखा. जय हो. थोडा विको कमी रो. हा, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. ताई ताई सर्वांनी सर्वांनी वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. लटके न बोलो आम्ही वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. लटके न बोलो आम्ही वर्तमान खोटे. पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे
जय हो. पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा.
अवघा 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 धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे,
अवघा धांगड धिंगा रे, अवघा धांगड धिंगा, अवघा धांगड धिंगा रे, अवघा धांगड धिंगा.
जय हो. अहम वाघ्या सोहम वाघ्या प्रेम नगरा वारी. ताई ताई सर्वांनी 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 वाजवा. नाथ बाबा वर्णन करतात, आतापर्यंत जे आयुष्य गेलं ते गेलं, पण भगवंताचे उपकार आहे. आता सावध होणं गरजेचं आहे. नुसते सावध होऊ नका, तर सावध होऊन काय करा? अहम वाघ्या सोहम वाघ्या प्रेम नगरा वारी, सावध होऊन भजने लागा ते करा कैवारी. माझ्या माझ्या मल्हारीची, माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची.
माझ्या मल्हारीची वारी, मल्हारची माझ्या मल्हारीची वारी. नाही नाही, आता सूत्र ढिल्ले झाले आता आपले. हा महाराज इथं कमीत कमी आणि खरं सांगू का, पहिलंच बरं होतं पडून रे.